परभणी जिल्ह्यातील असोला येथील रहिवासी अनंत नारायणराव जावळे यांनी त्यांच्या सहा बंधूंना विश्वासात घेऊन काही वर्षांपूर्वी वसमत परभणी रोडलगत असलेल्या त्यांच्या शेतजमिनीमध्ये सुमारे पंधरा एकरांवर खजूर फळपिकाची लागवड केली आहे. ही खजुराची झाडे मागील पाच वर्षांपासून उत्पादन देत असून सध्या ही बाग फळांनी बहरलेली आहे. मागील वर्षी त्यांना या चाळीस टनांपर्यंत उत्पादन झाल्याचा अंदाज ते वर्तवतात. सध्या त्यांच्या शेतात फळकाढणी सुरू आहे. यावर्षी त्यांना तीस टनांपर्यंत उत्पादन होणार आहे. या खजुराची सरासरी दीडशे ते दोनशे रुपये किलोने विक्री होत असते. त्याप्रमाणे लागवडीचा सात लाख ऐंशी हजार खर्च वजा जाता त्यांना दीडशे रुपये किलो याप्रमाणे सदतीस लाख वीस हजार रुपयाचा निव्वळ नफा होणार आहे. अशा प्रकारे आतापर्यंत खजुराच्या शेतीतून लाखोंची कमाई केली असल्याचे जावळे बंधू यांनी ॲग्रोवर्ल्डशी बोलताना सांगितले. सदर रिपोर्ट हा ॲग्रोवर्ल्डचे प्रतिनिधी आनंद ढोणे पाटील यांनी दिला आहे.
आम्ही एक यशस्वीरित्या खजुराची जी लागवड केलेली आहे, पूर्णपणे अभ्यास करून केलेली आहे. अभ्यास या आम्हाला आमच्या शिक्षणामध्ये असलेला जे आपण शालेय जीवनामध्ये किंवा विद्यापीठाच्या स्तरावर आम्हाला जे ज्ञान मिळालं, त्या ज्ञानाच्या आधारानं आम्ही ह्या बागेची लागवड केलेली आहे. अनंतराव जावळे म्हणजे माजी कृषी संचा कृषी संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे या ठिकाणी माझे नंबर दोनचे बंधू त्या ठिकाणी ॲज ए डायरेक्टर म्हणून काम पाहत होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या सगळा एवढा खटाटोप केलेला आहे. दोन हजार सोळाला साडेचारशे झाडाची लागवड केली आणि त्याचं दोन हजार अठरापर्यंत आम्हाला त्याचं उत्पन्न सुरू पण झालेलं आहे.